प्रेक्षक मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी राणी आहे ती मनातल्या मनात विचार करते आणि ती म्हणते की अगं आई, संसार करायला दोघांचा हात पाहिजे, एकाकडून काय होणार आहे? इंद्र सरांनी माझ्यासोबत कायसाठी लग्न केलं तुला काय माहिती आई? आणि राणीची आई म्हणते की हो राणी काय झालं, चल आता तुला निघायचं आहे ना. तर राणी म्हणते की सगळं आवरते राणी आणि मग येते. तर आता बुवा आणि तिची आई खूप नाराज झालेली असतात राणी जाणार आहे म्हणून, तिच्या डोळ्यातून पाणी यायला लागतं. राणी म्हणते काय गं आई, काय झालंय तुला? तर लगेच राणीची आई म्हणते की मला काहीच नाही झालं अगं, मी कुठं रडते, मला काहीच नाही झालं, मी नाही रडणार, हसत तुला वाटी लावणार आहे. तर आता राणी म्हणते की हो ना, मला पण तुम्हाला सोडून नाही जाऊशी वाटत, पण काय करणार, आता तर जावंच लागतंय, लग्न झालंय माझंवालं. तर आता ती बुवाला आणि आईला मिठी मारते. तर आता इकडं जे बाहेर कामगार असतात ते कामगार मुद्दामून तिथे आबांना बोलवतात आणि आबा तिथे येतात आणि आबा आल्यावरती आबा लगेच म्हणतात काय रे, कामगारांनी मला बोलवलं होतं. तर आता लगेच ते कामगार म्हणतात आबा तुमचं स्वागत आहे आमच्या वस्तीमध्ये, तुमचं पाऊल देव माणसाचं पाऊल आमच्या वस्तीत पडलं, आम्ही भाग्यवान आहोत असं म्हणतात. तर इकडं जी राणी आहे ती राणी म्हणते बाहेर कोणाचा आवाज होतोय, चला बुवा मी पण निघते आणि बाहेर कोण आहे ते बघूयात. आणि ती बॅग वगैरे घेते आणि बाहेर यायला निघते. ती सगळ्या बॅगा वगैरे आणते आणि बाहेर यायला लागते. तर ती वर बघतच नाही नेमकं काय चाललं आहे. ती डायरेक्ट बाहेर येते आणि न खाली बघते. तर खाली बघितल्या बघितल्या ती म्हणते काय आहे, कुणाचे पाय असतील ही? आणि ती खाली बघितल्यावर तिला ते बुवा त्या आबाचे पाय दिसतात. आबाचे पाय बघितल्यावर राणी पूर्ण घाबरून जाते आणि वर बघते तर आबा साक्षात तिथे आलेले असतात आणि आबा राणीकडे बघतात आणि राणी म्हणते काय आबा? तर लगेच आबा म्हणतात कुठं चाललीस राणी तू? तर राणी काहीच न बोलता राणी खूप घाबरून जाते. तर आता लगेच राणीच्या आई त्या म्हणतात की राणीच्या आईला आणि बुवाला त्यांना तर खूप आश्चर्य वाटतं. ते म्हणतात की डायरेक्ट इथे ब आबा आलेत, म्हणजे त्यांना असं वाटतं की राणीला नेण्यासाठीच आबा इथे आले आहेत. तर आता इकडं जो विक्रांतचा माणूस आहे तो विक्रांतचा माणूस तो आता तो विक्रांतला फोन करायला हवा आणि तो बाजूला निघून जातो. तर आता आबा म्हणतात की काय गं राणी, कुठं चालली होतीस तू ह्या बॅगा वगैरे घेऊन, आ कुठं निघाली होती? तर राणी म्हणते की घरी यायला आणि बॅग घेऊन, बॅगा कुठं चालवल्यात मग? तर आता लगेच राणी म्हणते की हो मग घरी यायचं होतं ना, त्यामुळं निघाले होते. इंद्रा नाही आला तुला न्यायला, फोन नाही केला का त्याला? तर राणीची आई म्हणते केलं होता ना, पण राणी म्हणे इंद्र सरांची मीटिंग आहे. तर आबा म्हणतात अशी कशी मीटिंग त्याची वाली, त्याला यावंच लागेल तुला न्यायला. तर आता इकडं जो विक्रांतला तो कामगार फोन करतो आणि म्हणतो की क विक्रांत सर अगदी तुमच्या मनासारखं होत आहे. विक्रांत म्हणतो की काय झा बोलतोय तू, काय माझ्या मनासारखं होत आहे? तर आता लगेच तो माणूस म्हणतो की अहो विक्रांत सर खरंच ते राणी निघालीच होती, आबा आले वस्तीत आणि तेवढ्यात राणी निघाली, आता ते एकमेकाला भेटलेत असं ते म्हणतात. तर आता इकडं जे आबा आहेत ते आबा म्हणतात की राणी तू अशी जाऊ शकत नाही, महाडिकांची सून अशी पायी येऊ शकत नाही, तुला परत मला हा गाडी घेऊन इंद्रा आलाच पाहिजे असं ते म्हणतात. आणि ते म्हणतात थांब मी इंद्राला फोन करून बघतो. तर ते फोन काढतात खिशातून, इंद्राला फोन करतात. ते म्हणतात इंद्र फोन का कट करतोय, माझा फोन का उचलत नाहीये असं ते म्हणतात. तर आता राणी म्हणते की जाऊ द्या ना आबा, अहो ते मीटिंगमध्ये असेल त्यामुळं फोन उचलत नसेल. आबा म्हणतात नाही, त्याला आता त्याला माझा फोन उचलू दे, त्याला चांगलाच मी आता खडसावतो. तर तेवढ्यात तिथे इंद्राची गाडी येते. इंद्राची गाडी बघून आता सगळेजण इंद्राच्या गाडीकडे बघायला लागतात आणि इकडं जो कामगार आहे तो लगेच विक्रांतला फोनवर सांगतो, खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे अहो विक्रांत सर, इथं तो इंद्र आला आहे. तर आता इंद्र आला म्हटल्यावरती तो म्हणतो की अहो डायरेक्ट इंग्रजीत साहेबच इथं आलेत, कसं काय आले काय माहिती, त्यांना कुणी सांगितलं, ते डायरेक्ट इथे येऊन आले, आता काय करायचं? तर विक्रांत म्हणतो असं प्लॅन कसं काय फेल होऊ शकतो, असं होऊ शकत नाही, इंद्र तर इथं होता. तर ते म्हणतात नाही नाही अहो इंद्र सर इथं आलेले आहेत असं म्हणतात. तर आता आबाला त्यांना खूप आनंद होतो, कारण तिथे राणीला नेण्यासाठी इंद्र आलेला असतो. तर राणी आश्चर्याने बघते, ती म्हणते की यांची मीटिंग चालू होती, हे येणार नव्हते आणि हे कसं काय इथे आलेत काय माहिती, असं राणीची आई आणि राणी ते आश्चर्यचकित होऊन बघत असतात. तर आता इकडं जो इंद्र आहे तो इंद्र गाडीतून खाली उतरतो. तर आता आबा इंद्राकडे राग राग बघत असतात. ते म्हणत असतात की इंद्र आता कसं काय आला काय माहिती, आणि ते इंद्राकडे मागे वळूवळू बघत असतात. तर आता बघूया प्रेक्षक मित्रांनो पुढच्या भागामध्ये आता नक्की काय होईल, राणीला घेऊन इंद्र खरंच जाईल का घरी आणि राणीला आता बायको म्हणून स्वीकारेल का, हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.